संसार उद्ध्वस्त करी दारू, बाटली स्पर्श नका करू या आणि अशा आशयाच्या अनेक जाहिराती आपण टी व्ही, वर्तमानपत्र, सिनेमागृह, रेडिओ, रस्त्यावरील भिंती, मोठमोठाले होर्डिंग्ज यावर पाहतो, ऐकतो. व्यसन, मग ते दारू असो, धूम्रपान असो किंवा अंमली पदार्थांचे सेवन असो, फक्त व्यसनी माणसाचे आरोग्यच नाही तर त्याचे सामाजिक आणि वैवाहिक, कौटुंबिक आयुष्यावर घातक परिणाम करते. हीच समाजातील महाभयानक कीड ओळखून.
व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र ही संस्था गुरुवर्य संतवीर बंडातात्या कराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेली पंचवीस वर्ष तळमळीने या समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये काम करीत आहे. याच संस्थेच्या वतीने आठ मे दोन हजार चोवीस ते पंधरा मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये गाथा मंदिर देहू या ठिकाणी युवक युवतींसाठी प्रतापी संस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी या सोहळ्यामध्ये, संस्कार सोहळ्यामध्ये उपस्थित राहून आपण आपलं जीवन समृद्ध करावं, आपलं जीवन व्यसनमुक्त करावं, आपलं जीवन या समाजासाठी प्रेरणा देणारं ठरावं, यासाठी या राष्ट्रकार्यामध्ये सहभागी व्हा.